Hello guys, welcome back to my YouTube channel. मी मानसी आणि आत्ता आम्ही चाललोय कुठे तर लवकरच सांगते मी. हा मला व्हिडिओ शूट नाही करून देते, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हां, काय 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 काय
तर गाईज, हा लिओ आहे.
लिओ, चला चला खाली खाली कोण येणार?
तर हा मला शूट नव्हता करून देत, नुसता येऊन पाय पकड पायात येत होता आणि खूप मस्ती करतो हा.
लिओ येणार. हा मला शूटच करून देत नाहीये.
तर कसा वाटला लिओ तुम्हाला, प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर जसं मी बोलली होती मी कुठे चालली आहे, तर मी चालली आहे FC रोडला आणि तिथेच श्रद्धा येणार होती, माझी ऑफिस फ्रेंड, मला भेटायला. आम्हाला शॉपिंग करायची होती थोडी. तर येताना ती एक क्युटी पायला घेऊन आली होती तिच्याबरोबर, जो की मला शॉपिंगमध्ये हेल्प करत होता. तर आम्ही कशाबद्दल एवढी शॉपिंग करतोय आणि का करतोय एवढं, आम्ही ती ऑफिस करून घरी गेली बिचारी आणि मग रात्रीच्या आम्ही 10-11 पर्यंत शॉपिंग करत होतो. तर कसली शॉपिंग आहे त्याच्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्लॉग बघायला लागेल आणि मग तिथे तुम्हाला कळेल का करतोय आम्ही ही शॉपिंग. तर इथं बघू शकता रेयांश जिथे ती जाईल तिथे तो नुसता म्हणजे सगळीकडे सगळीकडे तो मस्ती घालत होता.
कुठल्या गळ्यातलं नको हाय माझ्याकडे. काय करतोय हा? रिया,
तर मग थोडंच दुकानं फिरलो आम्ही रेयांशमुळे आणि मग लवकर घरी गेलो. तो पण म्हणजेच दमला चालून चालून. आणि मग घरी जाताना ही सुंदर अशी बैलजोडी दिसली आम्हाला, तर मी तेवढंच शूट केलं त्या दिवशी. आणि हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. नेक्स्ट डे जो होता ते गुरुवार होता, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता तो आणि माझा फास्ट होता. ॲक्च्युली लहानपणापासून मी पकडते हा फास्ट, पण मग तेव्हा पूजा वगैरे म्हणजे मांडत आजी आणि मम्मी मांडायचे पूजा वगैरे सगळं. तर आम्ही आरतीसाठी भांडायचो, मी आणि माझ्या बहिणी पण. आम्ही स्कूलमध्ये होतो आणि आरतीसाठी आमची भांडणं लागायची. आणि ती वेणी जी असते ना देवीची, तर मग त्याच्यासाठी पण आम्ही भांडायचो की नेक्स्ट डे म्हणजे फ्रायडेला स्कूलला कोण घालून जाणार ती, त्याच्यावरून. तर मग अशा प्रकारे मी पूजा मांडून घेतली. तर ओमकार जो आहे तो सकाळीच गेला होता ऑफिसला आणि मग आज त्याचं क्लिनिक नव्हतं, तर त्याच्यामुळे तो आज दुपारीच येणार होता घरी. मग मी खिचडी दिली होती त्याला टिफिनला फक्त आणि लंचसाठी तो घरी येणार होता. तर मग मी चांदीचे टाक वगैरे स्वच्छ धुवून घेतले. ॲक्च्युली ना आज काय झालं म्हणजे घाईतच हमेशा असं होतं, ते जे लिक्विड आहे ना त्याचं क्लीन करायचं तर ते संपलं.
म्हणजे तर मी आता आणायला तरी सिटीमध्ये कसं जाऊ सकाळ सकाळ, मी काढले धुवायला आणि मग नंतर मी बघितलं. तर मग मी पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकला, डिशवॉश लिक्विड टाकलं आणि बॉईल केलं. त्याच्यामुळे पण खूप स्वच्छ निघले माझे टाक. आणि मग त्याच्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतले. तर अशा प्रकारे मग मी पूजा मांडली आणि पुस्तक वगैरे मी इव्हिनिंगला वाचणार होते तिन्ही सांजला. मग अगरबत्ती लावून मी दिवा लावून तशी नॉर्मल पूजा केली आणि मग दुपारच्या लंचला लागले. काहीतरी मी हलकं फुलकंच बनवणार होते, कारण जेवायला फक्त ओमकार एकटाच होता, माझा तर फास्ट होता. मग नंतर ओमकार आला, लिओला बघू शकता तुम्ही. मग इव्हिनिंगला लंच त्याने केला, मग आम्ही चहा पिला आणि मग मी इव्हिनिंगच्या स्वयंपाक, मला उपवास सोडायचा होता, मग स्वयंपाकाला लागले. तर आज संध्याकाळी मी शेपूची भाजी केली आणि त्याच्यानंतर फोडणीचं वरण केलं, चपात्या केल्या आणि भात केला. तर मी गोड करणार होते देवीसाठी काहीतरी, म्हणजे शिरा नाहीतर खीर बनवणार होते, पण मग ओमकारने ऑफिसवरून येताना गुलाबजामुन आणले होते, मग मी तेच ठेवले आणि त्याच्यानंतर नैवेद्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर मी बुक वाचली देवीची, राणीची आणि शांबालीची स्टोरी वाचली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून आरती केली, देवीला नैवेद्य ठेवला आणि मग मी उपवास सोडला. तर अशा प्रकारे असा दिवसाचा शेवट छान गोड झाला. तर कसा वाटला video? Thank you for watching. Good
Like, share and subscribe. Thank you.